जय श्रीराम, जय शिवराय, जय हिंदू राष्ट्र. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा अखंड हिंदुस्थान. धारकरी म्हणजेच कोण? या राष्ट्राचं रक्षण करणारा म्हणजेच धारकरी. राजकारण, अर्थकारण, समाजकारण सोडून राष्ट्राचं रक्षण करणारा म्हणजेच धारकरी. हो, तोच धारकरी, छत्रपती शिवरायांचा तोच धारकरी, ज्याने गोमातेचं रक्षण केलं तोच धारकरी. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी निर्माण केलेला धारकरी. त्यांनी अनेक धारकरी आपल्या सोबत घेऊन गड किल्ल्यांचा जीर्णोद्धार केला, धर्मांतरण थांबवली, लव जिहाद थांबवला आणि गोरक्षण केलं आणि हिंदू धर्म वाढविला. आणि या धारकऱ्यांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केला. जर आज हा धारकरी नसता तर आज या भारत देश पुन्हा मिनी पाकिस्तान झाला असता. हा धारकरी आहे म्हणून हिंदुस्थानाचा जीव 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 अजून जिवंत आहे, नाहीतर हा देश पुन्हा पाकिस्तान झाला असता. या धारकऱ्यांनी या राष्ट्राला, धर्माला, संस्कृतीला आणि लव जिहाद सारख्या आणि गोरक्षक होऊन लव जिहाद थांबवला, गोरक्षक केलं आणि धर्मांतरण थांबवली. हा तोच धारकरी आहे. आणि धारकरी होणं सोपं नाही, प्रत्येकाला धारकरी होता येत नाही. त्याच्यासाठी मनामध्ये राष्ट्रभक्ती मध्ये नाहून निघावं लागतं. राष्ट्रभक्ती, देशभक्ती, धर्म, राष्ट्र याच्यासाठी लढावं लागतो, तोच धारकरी होऊ शकतो. आज अनेक संस्था काम करतात. बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, RSS, Shivpratishthan Hindustan, Shivpratishthan Yuva Hindustan या संघटना काम करत असतात आणि धारकऱ्यांना निर्माण करत असतात. धारकऱ्यांमध्ये राष्ट्रभक्ती, देशप्रेम आणि हिंदू संस्कृती कशी जपली जाईल याची त्यांना राष्ट्ररक्षण शिकवलं जातं. आज तुमचा मुलगा धारकरी आहे का याच्यावरती विचार करा आणि तुमच्या मुलाला देखील धारकरी बनवा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक धारकरी निर्माण केले आणि त्यांच्या मनामध्ये राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती जागृत केली. त्यानंतर तो मावळा धारकरी होऊन या हिंदवी स्वराज्यासाठी लढू लागला होता. आज हिंदू समाज, हिंदू मोठ्या बिकट परिस्थितीमध्ये आहे आणि या अशा बिकट परिस्थितीमध्ये असताना सुद्धा जर हा देशाला धारकऱ्याची फार मोठी गरज आहे, म्हणून धारकरी समजून घ्या. महाराष्ट्राचं रक्षण करणारा धारकरी आहे. धारकरी होणं सोपं नाही. जर तुमच्या मुलाला धारकरी जर बनवायचं असेल, बजरंग दल, RSS, Shivpratishthan Hindustan, RSS या अशा संघटनांमध्ये ती तुमच्या मुलाला प्रशिक्षणासाठी धाडा आणि तुमचा मुलगा धारकरी होईल आणि गोमातेचं रक्षण करेल. लव जिहाद, धर्मांतरण अशा अनेक जिहादांना तोंड देईल आणि या राष्ट्राचं, या धर्माचं रक्षण करेल. त्याचबरोबर त्याला अभ्यास देखील शिकवा आणि अभ्यास करून तो मोठा उत्तीर्ण होईल. मी देखील अभ्यास करतोय, पण माझ्या मनामध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रभक्तीतून मी नाहून निघतोय. म्हणून मी तुमच्या समोर धारकरी म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगत आहे. धारकरी होणं सोपं नाही. धारकरी होण्यासाठी मर्दाचं काळीज लागतं आणि या वाघासारखं त्या धारकऱ्याला लढावं लागतं. याच्यासाठी धारकरी होणं फार मोठं गरजेचं. धारकरी प्रत्येक माणूस होऊ शकत नाही, प्रत्येक मुलगा होऊ शकत नाही. त्याच्या मनामध्ये शिवराय, त्याच्या मनामध्ये संभाजीराजे, राष्ट्रभक्ती, राष्ट्रभक्ती, धर्म, संस्कृती त्याच्या मनामध्ये रुजवावी लागते. त्याच्यानंतर तो धारकरी होतो. हा सर्वात मोठी गोष्ट आहे. धारकरी होणं सर्वात मोठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला पदवी दिली आहे, धारकरी. राष्ट्रासाठी, देशासाठी लढणारा धारकरी. ही सरकारी नोकरी नाही, मुख्यमंत्र्यांनी दिलेली नोकरी नाही, ही छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली या महाराष्ट्रातल्या माणसांना, व्यक्तींना, मुलांना दिलेली पदवी म्हणजे धारकरी. ही धारकरी नोकरी सरकारी नाही. याच्यासाठी राष्ट्ररक्षणासाठी इथे लढावं लागतं, म्हणजे तोच धारकरी. काल परवा विशालगडावरती एक मोहीम होते आणि त्या मोहिमेमध्ये हजारोच्या संख्येने धारकरी त्या विशालगडावरती पोहोचतात आणि विशालगडावरती पोहोचल्यानंतर ती मशीद पाडली जाते आणि त्या ठिकाणी संभाजीराजे येतात आणि संभाजीराजे धारकऱ्यांना सांगतात आणि विशालगडाला 2 दिवसात मुक्ती होईल. आणि आज विशालगड मोकळा श्वास घेतोय तो म्हणजेच या धारकऱ्यांमुळे. जर तो धारकरी विशालगडावरती गेला नसता तर विशालगड आज सुद्धा मोकळा श्वास घेऊ शकला नसता. या धारकऱ्यांमुळे तो विशालगड आज शांतमध्ये बसलेला आहे. सरकारने मशिदींसाठी पैसा दिला आणि त्याच मशिदी दे दनादन दे दनादन मशिदी बांधणं चालू आहे. एका एका गावामध्ये 4 ते 5 मशिदी उभे राहतात. ही सरकार त्यांना पैसे देतात आणि दे दनादन दे दनादन मशिदी बांधणं चालू आहे. मित्राहो, राष्ट्रभक्ती शिकावी लागेल, त्यानंतर ही तुम्हाला या जिहादांना मुंहतोड जवाब द्यावा लागेल. आणि विशालगडावरती गेल्यानंतर मीडियावाले काही लोक धारकऱ्यांना हिंसक म्हणतात. त्यांना हिंसक म्हणजे कोण आणि हिंदू धर्म हिंसक आहे? हिंदू धर्म हिंसक नाही. धर्म तथैवच, अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैवच. याचा अर्थ असा होतो की धर्माच्या रक्षणासाठी जो आपल्या हातामध्ये शस्त्र उचलतो तोच खरा. आपल्या धर्माचं पालन करणं हा सर्वात मोठा, आपल्या धर्माचं आपल्या संस्कृतीचं रक्षण करणं हा सर्वात मोठा श्रेष्ठ धर्म आहे. पण अहिंसेचं पालन करणारा तो सर्व ज्ञानी आहे. यासाठी हातात शस्त्र घेऊन राष्ट्राचं, धर्माचं आणि संस्कृतीचं रक्षण करणं हा त्याच्यावर मोठा धर्म आहे. यालाच म्हणता अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैवच. राष्ट्राचं, धर्माचं संरक्षण करणारा हा सर्वात मोठा व्यक्ती आहे. धारकरी हा हिंसक नाही. धारकरी जर हा हिंसक असता तर त्याच वेळी हजारो लोकांचे मृत देह त्या ठिकाणी पडलेले असते. आणि हिंदू धर्म हिंसक नाही. हिंदू धर्म कधी हिंसक नव्हता आणि नाही राहणार सुद्धा.
हिंदूंच्या अस्मितेवरती, हिंदूंच्या धर्म संस्कृतीवरती, हिंदूंच्या राष्ट्रावरती, हिंदूंच्या देशावरती जो कोणी आक्रमण करेल, जो कोणी घाला घालेल, त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी, धर्म राष्ट्राचं रक्षण करण्यासाठी हातात शस्त्र घ्यावं लागतं. यासाठी धारकरीने आपल्या हातात शस्त्र घेऊन त्या विशालगडावरती कूच केली. हा तो धारकरी होता. तो धारकरी हिंसक नव्हता. प्रत्येक धारकऱ्याच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती नाहून निघले आहे, म्हणून तो धारकरी त्या रोजी विशालगडावरती निघाला होता. प्रत्येक धारकऱ्याने आता पुन्हा लोहगडावरती जायला हवं. भेटूया सर्व 19 ऑगस्ट रोजी लोहगडावरती सर्व धारकऱ्यांनी भेटूया. आणि हा तोच लोहगड, ज्या ठिकाणी मशीद बांधली गेली आहे, तिथे कबर बांधली गेली आहे. आपण त्या लोहगडावरती जाऊया. चला तर, चलो चलो लोह. आणि आपला विशालगड धारकऱ्यांनी वाचवला. त्या ठिकाणी मशीद बांधली जात होती. दे दणादण, दे दणादण महाराष्ट्रामध्ये मशिदी बांधले जात आहे आणि धारकऱ्यांनी विशालगडावरती जाऊन ती मस्जिद फोडली. ही सर्वात ती कबर धारकऱ्यांनी फोडली आणि त्या विशालगडावरती जनावरांची बळी दिली जात होती. त्या विशालगड रक्तरंजित होऊन जात होता. आज तोच विशालगड या धारकऱ्यांनी वाचवलाय. पोलीस प्रशासन त्यांच्यावरती केसेस करताय. तो धारकरी, धारकऱ्यावरती पोलीस केसेस करताय, कारण की धारकरी हिंसक होता, धार हिंसक नाही. मग विशालगडावरती या जिहाद्यांनी अतिक्रमण का केलं? विशालगड कोणाच्या बापाचा नव्हता. त्या विशालगडावरती कबर नव्हती, मग त्या विशालगडावरती कबर का बांधली? त्यांनी त्या विशालगडावरती जाऊन आपला जीवाचं रान करून, धडपड करून त्या विशालगडाला पुन्हा मुक्त केलाय. आज तो विशालगड मुक्त श्वास घेत आहे. तो धारकरी म्हणजे सोपा नाही, रुद्राचा अवतार म्हणजेच धारकरी आहे. धारकरी वाघाचा ठसा म्हणजेच धारकरी आहे आणि धारकऱ्याच्या नादी लागू नका. गड किल्ले वाचवा आणि राष्ट्राचं रक्षण करूया. धर्मरक्षणासाठी एकत्र येऊया. धर्मांतरण, लव जिहाद अशा या पराक्रम लव जिहाद प्रकरणाला आपण आपल्या हाताने हाताळूया आणि या जिहाद्यांना पळवून लावूया. जय श्रीराम, जय शिवराय, जय हिंदू राष्ट्र.
संकल्प हमने लिया है, भारत को अखंड हिंदू राष्ट्र बनाएंगे. जय श्रीराम. धारकरी म्हणजे सोपा नाही. धारकरी म्हणजेच ताकद आणि धारकरी म्हणजेच या राष्ट्राची शान. धारकरी म्हणजेच राष्ट्रभक्ती, धारकरी म्हणजेच देशप्रेम आणि धारकरी म्हणजेच शक्ती. जय श्रीराम, जय शिवराय.